नमस्कार. पुढील दोन दिवस सावधान, या भागांना I am डीकडून अतिवृष्टीचा इशारा. काय सांगतो हवामान अंदाज, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पुढील दोन दिवसात गुजरातसह कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यानंतरही या भागात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे हवामान विभागाने बुधवारी सांगितले. मध्य भारतात पुढील दोन दिवसात मुसळधार पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच्या तीन दिवसात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचा जोर कायम राहील असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आज कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. पंचवीस जुलै दरम्यान मराठवाड्यातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातही पंचवीस ते सव्वीस जुलै दरम्यान पावसाचा जोर कायम राहील. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान पावसाचा जोर अधिक राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यात घाट भागातही तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवला आहे. पुणे आणि साताऱ्याला रेड अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. पुणे, सातारा या जिल्ह्यात पंचवीस जुलैला अतिवृष्टी होईल, तर कोल्हापुरात आज आणि उद्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पालघर, रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यात आज अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.